मित्रांनो, महायुतीने राज्य सरकारने 10 कोटी वक्फ बोर्डला जाहीर केले. त्याबरोबर जे हिंदू समर्थक आहेत, हिंदुत्ववादी संघटना आहेत, त्यांचा आंगडोब उसळलेला आहे. ते भडकलेत, रागवलेत. कारण 2024ची जी लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये मुसलमानांनी जी काय मतं आहेत त्यांची, ती युतीच्या विरोधात दिली होती. ह्या कारणामुळे त्यांच्यामध्ये आगडोंब उसळलेला आहे. मित्रांनो, ह्याच्या मागे राज्य सरकारची किंवा केंद्र सरकारची काय रणनीती आहे, काय राजनीती आहे, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओमध्ये एक मी छोटीशी क्लिपसुद्धा टाकणार आहे. अगदी प्रभू रामचंद्रजींचे जे वक्तव्य आहेत, त्यांनी सीतेला संबोधन करताना जे काय वक्तव्य केले आहे त्याचाही एक छोटासा क्लिपसुद्धा मी टाकणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. हा दुसरा भाग तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, संविधान म्हणजे सर्वांच्या न्यायाचा, हक्काचा संरक्षण करणं, रक्षण करणं, ते विधान आहे ते लक्षात घ्या मित्रांनो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे कसं आहे, समान नागरी कायद्याच्या खाली समान, सर्वांचा समान. पण इथे समानता दिसते काय, तर नाही. तुष्टीकरणाच्या नावाखाली मुसलमानांचं लांगून चालन केलं जाते. आणि या वक्फ बोर्ड किंवा प्लेसेस ऑफ वर्शिप टॅक्स असे अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे ह्या गोष्टी सर्व दिसून येतात. त्यामुळे आता हिंदुत्ववादी जे संघटना आहेत किंवा हिंदुत्वाचं समर्थन करणारे आहेत त्यांचा आगडोब उसळलेला आहे. हे जे काय 10 कोटी देण्याचं मान्य केल्याबरोबर. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, नरेंद्र मोदीजींनी जे काही आजपर्यंत राजकारण केलं आहे, जे काय रणनीती आखली आहेत, जे काय राजनीती केली आहे, त्याच्यानुसार तुमच्या लक्षात यायला हवं की ते जे काय करतायत ते समाजा हितासाठी करतायत. आणि शेवटी काय आहे, इथे लोकशाही आहे, लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य आहे, त्यामुळे सर्वांना जबाबदेही आहे, सर्वांसाठी जबाबदेही आहे. आपण जबाब देता आला पाहिजे, उत्तर देता आला पाहिजे. त्यामुळे संविधानाच्या चौकटीत, न्यायाच्या चौकटीत सर्व गोष्टी करायला हव्यात. उचलली जीभ लावली टाळायला नाही, उचलली जीभ लावली टाळायला असं होऊ शकत नाही. मित्रांनो, लक्षात आलं का? अगदी हे होऊन काय म्हणतात त्याला, भावनिक होऊन, भावनाप्रधान होऊन कुठले निर्णय घेऊ शकत नाही आपण मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे जर या वक्फ बोर्डला जर निरस्त करायचं असेल, रद्दबात करायचं असेल तर त्यासाठी न्यायालयाची सोबत घ्यावी लागणार, न्यायाची सोबत घ्यावी लागणार, त्या न्यायाच्या चौकटीत जाऊन ते काम करावं लागणार. त्यासाठी हा दिलेला कदाचित आवळा असेल, आवळा देऊन कोहळा काढायचा असेल, ही रणनीती असू शकेल. म्हणून न्यायाच्या चौकटीत आपल्याला हे काम करावं लागेल. त्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय असेल तो समजून घ्यायला लागेल. त्यासाठी आपल्याला श्रद्धा आणि सबर ठेवायला लागेल, पेशन्स ठेवायला लागतील तो समजून घेण्यासाठी. मित्रांनो लक्षात आलं का? न्यायालयातून, न्यायाच्या मार्गातून कायद्याने, नियमाने, हक्काने ते दूर करावं लागेल आणि ह्या वक्फ बोर्डला निरस्त करावं लागेल. ह्या वक्फ बोर्डला काय करावं लागेल? निरस्त करावं लागेल. मित्रांनो, उचलली जीभ लावली टाळ्याला नव्हे, ह्याच्या मागे हे कारण असू शकतात. ओवळा दाखवून कोहळा काढायचा. फक्त 10 करोड जाहीर केली आहेत, 10 करोड जाहीर केली आहेत दाखवायला की आम्हीसुद्धा मुसलमानांचा विचार करतोय, आम्हीसुद्धा मुसलमानांचा विचार करतोय. कारण आतमध्ये जाणं गरजेचं आहे आता. जसं काश्मीरमध्ये जाऊन ते सरकार स्थापन करून 370 कलम हलवलं आहे, तसंच वक्फ बोर्डमध्ये एंट्री घ्यावी लागणार, प्रवेश करावा लागणार. कारण वक्फ बोर्डमध्ये जे काही आता कार्यकारिणी आहे त्यांची, वक्फ बोर्डचे जे सदस्य आहेत ते सगळे मुस्लिम आहेत, सगळे मुसलमान आहेत. त्याच्यामध्ये मुस्लिमांच्या व्यतिरिक्त आणखीन कुठल्याही अन्य धर्मीय त्याच्यात नाही आहे. मित्रांनो लक्षात घ्या, मुस्लिमांशिवाय अन्य धर्मीय त्याच्यात कोणी नाही आहे त्या कार्यकारिणीमध्ये, त्या सदस्यांमध्ये. आणि ते जर समजून घ्यायचं असेल, त्याच्यात जर प्रवेश करायचा असेल तर एकच गोष्ट करावी लागेल, तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा त्या कार्यकारिणीमध्ये दखलंदाजी करावी लागेल आणि त्याच्यामध्ये जे मुस्लिम नाही आहेत, जे अन्य धर्मीय आहेत त्यांना त्याच्यामध्ये सदस्य व्हावं लागेल. आणि त्यानंतरच हळूहळू आतमध्ये जाऊन जे काय काळाकांडी झालेली आहे, जे काय लुच्चेगिरी लबाडी झाली आहे, जे काय दिशाभूल झालेली आहे, जे काय खोटेपणा झालेला आहे तो उकरून काढता येईल आणि मगच त्याच्यावरती बोट ठेवून हा वक्फ बोर्ड हा विषय निरस्त करता येईल. बाहेर राहून नव्हे मित्रांनो, समुद्रातला मासा काढायचा असेल तर समुद्रात उतरावं लागते.
त्या चिखलातून कमळ काढायचं असेल तर चिखलात उतरावं लागते मित्रांनो. म्हणजे समजा हे चिखल आहे वक्फ बोर्ड, तर त्या चिखलातून जर ते कमळ काढायचं असेल तर त्या चिखलात उतरावं लागेल. त्यासाठी केलेली ही रणनीती असू शकेल. कारण हे फक्त राज्य सरकारने घेतलेला निर्णय नाही आहे माझ्या मते तरी. आतापर्यंत जे मी राजकारण बघतोय, म्हणजे देवेंद्र फडणवीस ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळेपासून आज तगायत जे महाराष्ट्राचं राजकारण बघतोय, देशाचं राजकारण बघतोय, त्यानुसार मला एकच गोष्ट निदर्शनात येते, ते म्हणजे केंद्रीय सरकारसुद्धा म्हणजे नरेंद्र मोदीजी, अमित शाह हे यांचासुद्धा हस्तक्षेप आहे, त्यांचंसुद्धा लक्ष आहे राज्य सरकारमध्ये आणि तेसुद्धा ह्या निर्णयामध्ये सहभाग आहे त्यांचा. त्यामुळे केंद्रीय मंत्री आणि राज्यस्तरीय मंत्री यांची विचारविनिमय झाला असेल आणि त्या विचारविनिमयानंतरच हा निर्णय घेतला असेल. त्यामुळे उचलली जीभ लावली टाळ्याला नको. आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही भाजपाला धडा शिकवू असे जे आता हिंदू समर्थक आहेत, हिंदुत्ववादी शक्त्या आहेत, कट्टर हिंदू आहेत, हिंदुत्ववादी संघटना आहेत, ही भाषा वापरायला लागली आहेत. मित्रांनो, तुम्ही द्या त्यांना जबाब द्या, त्याला उत्तर द्या विधानसभेमध्ये, पण आधी बघा, तो तिथपर्यंत एक वेळ द्या. आताच वक्तव्य करायला सुरुवात करू नका, आताच दिशाभूल करायला सुरुवात करू नका, एक वेळ द्या. मी तुम्हाला लिहून देतो, जेवढा मी नरेंद्र मोदीजी यांना ओळखतो त्या हिशोबाने, म्हणजे मुख्यमंत्री असल्यापासून आज तगायत जेवढा मी ओळखतो वैयक्तिकरित्या मी म्हणतोय, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे त्या व्यक्तीचा, ते मुख्यमंत्री असल्यापासून, त्या अनुभवानुसार मला जे नरेंद्र मोदीजी कळलेत त्यानुसार हा निर्णय, हा राजनीती आहे, ही रणनीती आहे आणि ती सकारात्मकच आहे. जसं 370 कलम निरस्त केलं, रद्द दाखल केलं आणि जसं राम मंदिर उभारली. मित्रांनो, लक्षात आलं का? तुमच्या लक्षात आणण्यासाठी हे मी उदाहरणं दिलेली आहेत. मित्रांनो, जे काय इथे राजकारण झालं आहे आणि जे काय लांबबंद झालेत महाराष्ट्रामध्ये मुसलमान, आणि त्यांनी एकसंध एक गठ्ठा 100% मतदान हे कोणाच्या विरोधात केलं तर हिंदूंच्या विरोधात केलं. मित्रांनो, त्यांनी भारतीय जनता पार्टीला काही युतीच्या विरोधात नाही केलेलं आहे. जे हिंदूंचे समर्थक आहेत, जे हिंदूंचे समर्थक आहेत अशा सर्वांना त्यांनी नाकारलं.
आणि जे हिंदूंच्या विरोधात आहेत अशा लोकांना त्यांनी स्वीकारलं. हिंदूंच्या विरोधात कोण आहेत तर उबाठा आहे, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि काँग्रेस आहे. ही सरळ साधी गोष्ट आहे. मुसलमानांना आपण दोष देण्यात काही अर्थ नाही. त्यांचा अजेंडा, त्यांची रणनीती, त्यांचा विचार, त्यांचे उद्देश, उद्दिष्ट हे साफ स्वच्छ आहे. ते म्हणजे गजवा हिंद करणं. इथे प्रश्न उरतो तो हिंदूंचा. जर म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतोय की तुम्ही पहिलं श्रद्धा आणि सबर ठेवा. मी ज्यांना मानतो सद्गुरू साईनाथ महाराज, श्रद्धा आणि सबर, उचलली जीभ लावली टाळायला नव्हे. श्रद्धा म्हणजे विश्वास, 100% विश्वास करायचा तर 100% विश्वास करा, अन्यथा करू नका. करायचा असेल तर 100% विश्वास करा, अन्यथा करू नका. आणि सबर, पेशन्स लक्षात घ्या. जे राज ठाकरेंनी त्यांच्या मेळाव्यामध्ये, मनसेच्या मेळाव्यामध्ये उल्लेख केला होता, आपल्या कार्यकर्त्यांना संबोधन केलं होतं, पेशन्स ठेवा, पेशन्स ठेवा. जे पेशन्स त्यांनी नरेंद्र मोदीजींकडनं शिकलेत राज ठाकरे, आणि ते आता राजकारण करतायत. आणि त्याच पेशन्समुळे त्यांनी एकही उमेदवार आपला उतरवला नाही आणि फक्त समर्थन केलं. याच्या मागचं राजकारण तुम्हाला दिसून येईल राज ठाकरेंचं. त्यावेळी त्यांच्याबद्दल अगदी वेगवेगळ्या प्रकारे टिप्पण्या केल्या गेल्या, त्यांच्याबद्दल अनेक पातळीवरून, अनेक मंचावरून त्यांच्याबद्दल हास्य विनोद केले गेले, ते दिसून येतील आता. असो मित्रांनो, तो विषय महत्त्वाचा नाही आता. तर काय आहे की श्रद्धा आणि सबर. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक माझ्यातर्फे सांगतोय, तर असं काही नसेल आणि खरोखरच लागून चालन करत असेल युती सरकारसुद्धा ह्या मुसलमानांच्या मतासाठी, जर युती म्हणजे महाराष्ट्रातील सरकार जर लागून चालन करत असेल, तुष्टीकरण करत असेल, तर मीही तुमच्यासोबत आहे त्या विरोधाला. मग आपण वोट कोणाला द्यायचं आहे, मतं कोणाला द्यायची आहेत, तर त्या नोटाला. म्हणजे कोणालाही वोट द्यायचं नाही. नोटा हा तिथे एक बटन आहे, ते नोटा हे बटन सर्व हिंदूंनी दाबायचं आणि तो विरोध दर्शवायचा. शेवटी काय होती आहे, ह्या तुष्टीकरणाच्या राजकारणामुळे, हे लांगून चालनामुळे ह्या देशाची अतोनात हानी झालेली आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे. ते जर तुम्हाला नुकसान भरून काढायचं असेल, त्या नुकसानातून आपल्याला बाहेर पडायचं असेल, तर आधी आपल्याला कोणावर तरी पूर्ण विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आणि तो विश्वास न ठेवल्यामुळे हा आलेला रिझल्ट आहे. हा जो आला 2024चा रिझल्ट, जो निकाल लागला, त्याला कारण आपण विश्वास ठेवला नाही.
लक्षात आलं का मित्रांनो? ना त्या मुसलमानांनी, कारण त्यांचंसुद्धा भलं झालेलं आहे, त्यांनासुद्धा घरं मिळाली, त्यांनासुद्धा सिलेंडर मिळालं, त्यांनासुद्धा वीज मिळाली, त्यांनासुद्धा पाणी मिळालं, त्यांना सर्व मिळालं. ज्या योजना राबवल्या, ज्या योजना नरेंद्र मोदीजी सरकारने राबवल्या, भाजपाने राबवल्या, त्या NDA आघाडीने राबवल्या, त्या सर्व योजनांचा लाभ ह्या मुसलमानांनासुद्धा मिळाला. शेवटी त्यांनी गद्दारी केली असं म्हणतासुद्धा येणार नाही, कारण त्यांची दिशाभूल झालेली आहे, ते बुद्धिहीन झालेले, ते बुद्धिभ्रष्ट झालेले आहेत. त्यामुळे आपण त्यांना 100% दोष देऊ शकत नाही आहे. त्यांच्यात अज्ञान आहे, त्यांच्यात अज्ञान आहे, ते सुशिक्षित नाही आहे, ते अशिक्षित आहेत. मित्रांनो, ही गोष्टसुद्धा तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. पासमांदा मुसलमान, पासमांदा मुसलमान म्हणून मोदींनी अगदी प्रत्येक जाहीर सभेतून विषय केला, पण त्या पासमांदा मुसलमानांनी सुद्धा मोदींना झिडकारलं. मित्रांनो, काय झालं माहिती आहे का या निवडणुकीमध्ये? 72 फिरके म्हणजे 72 जाती आहेत मुसलमानांमध्ये, उच्चस्तरीय आणि नीचस्तरीय 72 जाती. आणि ते 72 फिरके, 72 जाती काय झालेत? मुसलमान झालेत. ते वाटलेले, ते विभागलेले 72 जाती, 72 फिरके जे विभागले होते, जे एकमेकांच्या मानेवर बसतात, एकमेकांना विरोध करतात, ते ह्या निवडणुकीमध्ये एकत्र झालेत आणि मुसलमान झालेत. आणि त्याच्या उलट काय झालं, जे हिंदू होते ते जातीमध्ये 36 जातीमध्ये वाटले गेले. 36 जाती कुठल्या? अनेक जाती आहेत. मग तो मराठा आहे, राजपूत आहे, मारवाडी आहे, गुजराती आहे, तो तेली आहे, तो अमुक आहे, तमुक आहे, तो भंडारी आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ते हिंदू राहिलेत नाहीत, तर ते जाती जातीमध्ये वाटले गेलेत. हे दुर्दैव आहे आणि ते मुसलमानांचं सुदैव आहे. आता ह्याला दोष कोणाला द्यावा? त्या मुसलमानांना दोष द्यायचा की आपण केलेल्या आपल्या भेदाभेदीमध्ये, आपल्या वाटणीमध्ये, आपल्या एकमेकाच्या द्वेषामुळे आपण केलेला आपल्याच नेत्याचा घात, ह्याला दोष द्यावा? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? तुम्हाला काय वाटते मित्रांनो? तुम्हाला मी म्हणालो आहे, परत एकदा सांगतोय, पुन्हा एकदा सांगतोय, जर ही भाजपाची, ही महायुतीची जर रणनीती असेल, जर ती रणनीती असेल, ती जर राजनीती असेल, तर ती समजून घ्यायला पाहिजे, ती स्वीकारायला हवी.
ती स्वीकारायला हवी. कारण एका दिवसात एका क्षणात तो वक्फ बोर्ड हा जो कायदा आहे तो रद्द करता येणार नाही. तो रद्द करण्यासाठी पावलं उचलायला हवीत. त्यासाठी हे उचललेलं पहिलं पाऊल असं समजा, हे पहिलं पाऊल आहे असं समजा. 10 करोड देऊन, आवळा देऊन पोवळा काढण्यासाठी. मित्रांनो लक्षात घ्या, नाही झालं तसं झालं आणि तुष्टीकरणाचंच राजकारण असेल त्या मुसलमानांच्या मतं लुटण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी केलेलं जर राजकारण असेल तर त्याच्या विरोधात मी सुद्धा उभा राहीन, मी सुद्धा उभा राहीन. पण त्यासाठी मला मी वेळ दिलेला आहे. मला हे समजून घेणं गरजेचं आहे की ही रणनीती आहे, राजनीती आहे, याच्यामागे काय उद्दिष्ट आहेत, उद्देश आहेत, हे समाजासाठी आहे, हे सकारात्मक राजकारण आहे की नकारात्मक राजकारण आहे. कारण आजपर्यंत ह्या 10 वर्षाच्या काळात किंवा ह्यापूर्वी 70 वर्षात तुम्हाला एकच गोष्ट दिसून आली, ते म्हणजे नकारात्मक राजकारण. आणि नकारात्मक राजकारण जिंकत आल्यामुळे ह्या देशाची खूप हानी झालेली आहे, खूप नुकसान झालेलं आहे. त्यामुळे नकारात्मक होऊ नका, निगेटिव्ह होऊ नका. मी असं आव्हान मी हिंदुत्ववादी शक्तींना, हिंदुत्ववादी पुढाऱ्यांना, हिंदुत्ववादी संघटनेला देतोय. आणि जो वैयक्तिक हिंदुत्व स्वतःला मानतो, हिंदू समजतो, त्या वैयक्तिक जो विरोध करणार आहे त्यालाही सांगतोय, श्रद्धा आणि सबर ठेवा, समजून घ्या आपला नेता काय करतोय, आपल्या नेत्याची उद्दिष्ट काय आहे, उद्देश काय आहे, त्याच्यामागे रणनीती काय आहे, त्याच्यामागे राजनीती काय आहे. त्याचे मोठे उदाहरणं मी तुमच्यासमोर ठेवलेले आहेत, ते म्हणजे 370 कलम आणि राम मंदिर. 500 वर्षानंतर ते राम मंदिर उभं राहिलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि 370 कलम जर हलवलं, जर ते रद्द केलं, निरस्त केलं तर रक्ताचे पहाट वाहतील अशी ती मेहबूबा मुफ्ती आम्ही ओमर अब्दुल्ला हे म्हणाले होते मित्रांनो, एकही थेंब पडला नाही ते 370 कलम निरस्त केल्यानंतर, ते रद्द केल्यानंतर. ही म्हणतात ही काय आहे, रणनीती आहे, ही राजनीती आहे. मित्रांनो तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे. मला तुमच्या व्यथा समजत आहेत, तुमची मनोदशा समजते आहे की या 2024मध्ये जे काय घडलेलं आहे ही गोष्ट लक्षात आलेली आहे. तुम्हाला भारत परावलंबी होता, गुलामीमध्ये होता. 1800 वर्ष जे भारताने जी गुलामगिरी सहन केलेली आहे, गुलामीमध्ये राहिलेला आहे देश, याच्या मागचं काय राजकारण आहे, याच्यामागे काय कारण आहे, हे जर समजून घ्यायचं असेल तर 2024ची निवडणूक तुम्ही समजून घेतली तर तुमच्या लक्षात येईल भारताने 1800 वर्ष गुलामगिरीमध्ये तो का राहिला, गुलामगिरी का पत्करावी लागली. त्यासाठी इतिहास बघायची गरज नाही. वर्तमान काळातलं 2024चं लोकसभेची राजकारण तुम्हाला लक्षात येईल. निवडणूक जर तुम्ही बारकाईने बघाल तर तुमच्या लक्षात येईल काय लक्षात येईल? भीती दाखवून, घाबरवून, दिशाभूल करून, कळलं का? आणि द्वेषाने, म्हणजे द्वेषाने भरलेले सुद्धा आहेत. नरेंद्र मोदींच्या द्वेषाने भरलेले सुद्धा लोक आहेत. असे बरेचसे लोक आहेत, बरेचसे नागरिक आहेत जे द्वेषाने भरलेले आहेत. त्यांचा अजेंडा एकच आहे, द्वेष. कारण त्यांना स्वतःचं काहीतरी करता येत नाही, स्वतःला जे स्वार्थ साधायचं आहे, स्वतःला जो मतलब साधायचा आहे, स्वतःचं हित साधायचं आहे, ते करता येत नाही, म्हणून ते द्वेष करतायत. दुसरं, जे संभ्रमित झाले, भ्रमित झाले, दिशाभूल झाले ते एक आहेत. जे घाबरले आहेत, मग तो मुसलमान असो, हिंदू असो, ख्रिश्चन असो, बौद्ध असो, कोणी असो, जे घाबरलेले आहेत, जे दिशाभूल झालेले आहेत, ते संभ्रमित झालेले आहेत आणि जे स्वार्थी आहेत, जे मतलबी आहेत. मित्रांनो, हे तुमच्या लक्षात आलंच असेल. जास्त बोलण्यात काही अर्थ नाही आहे. आपल्याला काय वाटते, आपले काय विचार आहेत, माझे विचार तुम्हाला पटत आहेत का, तो आपली मतं आपण कमेंट बॉक्समध्ये लिहा. मित्रांनो, मी ही चर्चा करतोय तुमच्यासमोर, तुम्ही चर्चेमध्ये सहभाग घ्या, तुम्ही त्या कमेंट्समध्ये लिहा. जर मी चुकत असेल तर मला विरोध करा, विरोध दर्शवा, पण ते कमेंट्स लिहा, म्हणजे माझ्यापर्यंत त्या गोष्टी पोचतील. एक कळकळीची विनंती आहे. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलतोय, सत्यावर बोलतोय, अगदी पोट तिडकीने बोलतोय. मित्रांनो, मी ह्या सर्व जे व्हिडिओ तुमच्यासमोर आणतोय, तुमच्यापर्यंत पोचवतोय, वास्तवावर बोलू काहीतरी ही शृंखला, हे यूट्यूब चॅनल किंवा सनातनी वास्तव हा माझा यूट्यूब चॅनल किंवा बोलायचं तरी काय हा माझा यूट्यूब चॅनल, या चॅनलवरून मी वास्तव तुमच्यासमोर ठेवतोय, सत्य ठेवतोय, पोट तिडकीने ठेवतोय. मित्रांनो, तर हे व्हिडिओ, हे चॅनल तुम्ही बघा. ह्या दोन्ही चॅनलचे म्हणजे सनातनी वास्तव आणि बोलायचं तरी काय या चॅनलचे लिंकसुद्धा मी प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. या चॅनलच्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत. तुम्ही जाऊन ते सुद्धा चॅनलवर जाऊन ते सुद्धा व्हिडिओ बघू शकता, माझे विचार समजू शकता, माझी मतं समजू शकता, माझे उद्देश आणि उद्दिष्ट समजू शकता. मित्रांनो, आपल्याला जर राष्ट्र घडवायचं असेल, देश घडवायचा असेल तर शासन प्रशासन इतकंच मर्यादित राहून चालणार नाही, तर नागरिकांनासुद्धा त्याच्यात सहभाग घ्यावा लागेल. कारण शासन, प्रशासन आणि नागरिक यांच्या त्रिवेणी संगमातूनच देश घडतो, राष्ट्र घडतो. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन होतं आणि त्यांचे जे मंत्रीगण होतं त्यांचं प्रशासन होतं आणि त्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे नागरिक होते, रयत होती, त्यांचीही त्यांना साथ होती. मित्रांनो, लक्षात घ्या. आणि ह्या त्रिवेणी संगमातून ते स्वराज्य स्थापन झालं होते, ते सुराज्य स्थापन झालं होतं. ते हिंदू, ते हिंदुत्वाचा झेंडा अटकेपार गेला होता. मित्रांनो लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांनी का होईना किंवा प्रभू रामचंद्राजींनी का होईना, यांनी जे राज्य स्थापन केलं होतं, जे राज्यकारभार केला, ती सुद्धा लोकतंत्रच होतं. भले तिथे ते राजा होते, पण ते राजा म्हणून कधीच ते वावरले नाहीत, ते एक सेवक म्हणूनच राहिलेत. त्यामुळे जर तुम्हाला लोकतंत्र समजून घ्यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांना वाचा, प्रभू रामचंद्राजींना वाचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि प्रभू रामचंद्रजींनी एक वक्तव्यसुद्धा केलेलं आहे की राजांनी किती काय केलं, किती प्रजेसाठी काय केलं तरी त्याचं काय निष्फळ ठरते, कारण प्रजा ही राजाचं रक्त शोषून घेते, रक्त पिते, म्हणजे त्याच्या रक्ताचं शेवटचा थेंबसुद्धा ती सोडत नाही. एवढी प्रजा ती रयत काय असते, स्वार्थी आणि मतलबी असते, असं प्रभू रामचंद्रजींनी हे केलेलं वक्तव्य आहे, ते रामायणामध्ये आहे, तुमच्या लक्षात आलं असेल. प्रभू रामचंद्रजी काय सांगतात सीतेला की रक्त पिपासू आहे जनता, रक्त पिपासू आहे, राजाकडून ती सर्व इच्छा सगळे मतलब साधून घेते, पण ज्यावेळी त्या जनतेवरती रयतेवरती ज्यावेळी वेळ येते राजाला मदत करावी, राजाला सहकार्य करावं, राजाच्या बरोबर उभं राहावं, त्यावेळी ती जनता काय करते, तोंड फिरवते, त्या राजाला वाऱ्यावर सोडून देते. हा त्याचा अर्थ आहे. आणि तीच गोष्ट ह्या 2024च्या निवडणुकीमध्ये दिसून आलेली आहे. नरेंद्र मोदीजींनी सर्वस्व पणाला लावलं ह्या रयतेसाठी, या देशासाठी, या नागरिकांसाठी त्यांनी सर्वस्व पणाला लावलं. आपल्या कुटुंबाकडे बघितलं नाही, आपल्या परिवाराकडे बघितलं नाही, आपल्या आईकडे, आपल्या भावंडाकडे बघितलं नाही, त्यांच्या उन्नतीकडे बघितलं नाही, त्यांच्या प्रगतीकडे बघितलं नाही, तर त्यांनी देशाकडे बघितलं, राष्ट्राकडे बघितलं. पण रयतेने काय केलं, जनतेने काय केलं, नागरिकांनी काय केलं, ते तुम्हाला सर्वश्रुत आहे. मित्रांनो, ही गोष्ट इतिहासात घडून गेली आहे आणि ह्या सर्व कारणामुळेच आज 1800 वर्षे जे आपण गुलामगिरीत घालवले त्याला कारणच हे आहे. आमची मनोदशा ही आहे, आमची वृत्ती ही आहे, आमची विचारसरणी ती आहे, आमची विचारसरणी ती आहे. कारण आम्ही फक्त स्वार्थी आहोत, मतलबी आहोत. आम्हाला फक्त काय स्वार्थ साधायचा आहे, मतलब साधायचा आहे. मग तो त्या एखाद्या कुटुंबातला वडीलधारा व्यक्ती असो, वडील असो, पिता असो, त्यांची मुलं फक्त मतलबच साधतात, स्वार्थच साधतात. ते ज्यावेळी पित्याची वेळ येते, त्या आपल्या वडिलांची वेळ येते, त्यावेळी ते आपल्या पित्यासाठी उभे राहत नाहीत, आपल्या आईवडिलांसाठी उभे राहत नाहीत, त्यावेळी ते आईवडिलांचं रक्त पिऊन, आईवडिलांचं रक्त पिऊन वेगळे झालेले असतात. तशीच ही गोष्ट तुम्हाला ह्या निवडणुकीमध्ये दिसून आलेली आहे. घरोघरी मातीच्या चुली. ह्या देशाची जी वाताहत झाली आहे त्याला सर्वात महत्त्वाचं कारण, मोठं कारण म्हणजे आमची मनोवृत्ती, आमची मनोदशा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हे जे काय माझे विचार मांडले आहेत मी तुमच्याशी चर्चा करतोय, त्यामुळे तुम्ही फक्त हे व्हिडिओ बघू नका, तर ते आपले विचारही कमेंट बॉक्समध्ये मांडा, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल, आपली चर्चा पूर्ण होईल. जर मी कमी पडत असेल तर मला तुम्ही दिशा दशा दाखवू शकता. जर मी चुकत असेल तर तुम्ही माझ्यावरती बोट ठेवू शकता, पण ते टिप्पणी केल्यानंतरच मला कळेल. शिव्या घालायला विरोध करायला येऊ नका, विरोधाला विरोध करू नका, शिव्या घालायला येऊ नका. सुज्ञ राहून सुज्ञपणे आपल्या टीका टिप्पणी करा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.